Guys, welcome back to my YouTube channel. कसे आहात तुम्ही सगळे? तर आता आम्ही परत चाललोय आगरी महोत्सवला आणि त्या दिवशी आमच्या मामाच्या सोबत गेलेलो. आता आम्ही चाललो आमच्या फॅमिली सोबत. आणि हे बघा कोणला घेऊन चाललो आम्ही, टकलूला घेऊन चाललो आम्ही. किती हसते ती. ए, टकलू. आणि आता आम्ही बसलोय गाडीत, येता येत आता बाकीची जणी. मग आता आम्ही त्याला त्यावी आल्यावर निघतो आम्ही. ठीक आहे गाईज, आता आपण भेटू आगरी महोत्सवमध्ये गेल्यावर डायरेक्ट भेटू आपण.
का त्याच्यासाठी धावता
गाईज, इथं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आलेले आहेत. समजलं ना? लाडके बहिणीचे पैसे इकडून येतात, लाडके बहिणीचे पैसे. गाईज, गर्दी खूप आहे. गाईज, इथं आम्ही आमच्या एकविरा मातेच्या इथं पाया पडायला आलोय.
उदो उदो, एकदम सेम एकविरासारखं डेकोरेशन केलेलं आहे. सेम जसं असं वाटलं या जसं असं वाटतं मी एकविराला आलेल्यासारखं वाटायला लागलं मला.
सेम गाईज, असं वाटलं एकविरेला चाललोय गाईज आम्ही. होय, तिला पाया पडू का? तिला आतमध्ये सोड ना, आतमध्ये दे ना. गाईज, हे बघा.
गोठा आहे, गोठा आहे, बैलांचे दावण आहे.
आम्हाला आनंद जाऊन आले ती ती हीच पाहिजे होती.
अ, माझं नाव तुषार चोरगे. आता आम्ही हे आगरी महोत्सव हे कँगेन वॉटरचं स्टॉल लावलेलं आहे. तर हे कँगेन वॉटर हे जापनीज कंपनीचं मशीन आहे, मागच्या पन्नास वर्षांपासून आहे. तर या मशीनचे वैशिष्ट्य असं आहे की स्मॉल ॲसिडिटी पासून ते डायबिटीज, बीपी, कॅन्सर सारखे पेशंट बरे होत आहेत फक्त पाणी पिल्याने. तर हे मशीनमध्ये पाच प्रकारचे पाणी येत आहे, जे पाणी पिल्याने आपल्याला वेगवेगळ्या अ, आजारांवर आणि वेगवेगळ्या प्रकारचे पाणी आपण यूज करू शकतो. तर या याच्यासाठी आम्ही एक स्मॉल असा डेमो दाखवतो, त्याच्यासाठी तुम्ही आम्हाला जरूर कॉन्टॅक्ट करा.
हा, मी त्यांचा खाली नंबर वगैरे मेन्शन केले कर किंवा इथं कार्ड वरून तुम्ही नंबर घेऊन त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता.
चला, thank you very much.
Thank you. हा, आम्हाला कोण कोण भेटते बघा. गाईज, ही बिचारी. हो हो, नाही तुला गाईज नजर लागणार. आणि हा बघा छोटा बाबू. हे बघ, हाय कर हाय. जरा शिकवले का काय त्याला?
कुठे गेला भाऊ?
आ, तिला गाईज तिचा आता आता एंगेजमेंट झालाय. कॉंग्रॅच्युलेशन. Thank you. Guys, बोलवलं नाही हिने आपल्याला. लक्षात ठेवू आपण गाईज.
लग्नाला नक्की बोलवे.
पण साखरपुड्याला बोलवायला पाहिजे होतं. चला गाईज, भेटू आपण आता.
बरोबर शिकली आता. आता मागे जाता परत मागे फिरवायचं लागे, मागे जाता मागे फिरवायचा, फिर मागे, फिर मागे.
अरे हा मज्जा आहे गाईस बारीक. काय तिथं आम्हाला आमची कालवारची पाहुणे भेटलेली आहेत. हाय कर बाय बाय, भावना देते आपल्याला. चला.
परातीत होते सातू, सातूचा केला भात, भातावर वरण, वरणावर तुपाची धार, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, जोड्यात हलगडी, हलगडी सलगडी, सलगडीत पिंजरा, पिंजऱ्यात राघू, राघूच्या तोंडी उंबर. राकेश रावांचं नाव ऐकलं ना? मग काढा रुपये शंभर.
हटूश पांगाई हटूश, गोडगोडीने स्वप्न टूश, हटूश पांगाई हटूश, पैठणीने स्वप्न टूश, हटूश.
अ, भिवंडी आगरी महोत्सव दोन हजार पंचवीस. आग आगरी महोत्सव बोलल्यानंतर आगरी भाषा जास्त आली पाहिजे, म्हणून मी आगरी भाषेनंच बोलन.
अगो ये रील्स बाई नको जीवाले नको. कसं ते कसं ते
बरोबर.
आपला भिवंडी आगरी महोत्सव लय भारी आहे.
जेवायला गेले गोजा तू तोंडला पाणी टाकायला आणि तुला बघली जेवायचं जा तिकडं.
का ताया आगरी पद्धतीचा तुम्हाला जेवण ब- भेटेल. त्याच्यानंतर मटण, मच्छी, सगळं अनेक प्रकार, म्हणजे आगरीच पद्धतीचं सगळ्या प्रकारचं भेटेल.
क सांगायचा तुम्हाला,
त्याच्यानंतर आपला पहिले पु- पहिले जमान्यांचा गाव कसा होता?
हा
क सांगायचा तुम्हाला, हॉटेलात जाता तयार रील्स बनवतात, फिरायला जाता तयार रील्स बनवतात, तिथं शेतावर जाता तया पण
एक पाटील असतो, पाटलाचा वाडा असते, मग बाकीच्या झोपड्या असतात. त्याच्यावर आपली कुलदैवत एकवीरा माऊली, तिथं
हो बरोबर.
रील्स बनवतात.
उदयमुख मंदिर पण बनवले.
अगो काही धबधब्याला
उद्या पायथा पण बनवलाय बरोबर.
हा पायथा बनवलाय.
जातात ना ते कडीच्या कोसळतात, काही त्यांचा वास बी बोला रील्स बनवायचा.
त्याच्यानंतर आपल्या आगरी समाजांच्या ज्या बायका आहेत त्या घरी चूल न मूल बघतात, त्यांना पण इथं चांगला व्यासपीठ निर्माण करून दिलेला.
अगं आई त्यांची अशीच खट्टी मोरवी बचन खट्टी मोरते ना. ए कोणची ना खट्टी मोरी राजे कोणची होय अशी शेणाला जरी नगारा गारा फिरवी ना रील्स बोलती तर.
त्यांच्यात जे कलागुण आहेत ते त्या इथं सादर करतात. आता आमचीच गोष्ट, आम्ही आगरी असून आम्ही आदिवासी तारपा डान्स केला.
ए शेणाला हात लावायचं कारण नाही का? अगोदर सांगते मग रील्स बोलायचं नाही.
आदिवासी महिलांच्या बरोबर आम्ही जवळजवळ आठ दिवस प्रॅक्टिस केली आणि छानसा असा आम्ही नृत्य सादर केलं.
अहो मॅडम, तुम्ही कणाला एकसारखी बांधता, कणाला बांधता? आवरी मेकअप बिकअप करून ना तुम्ही बांधता कणाला?
तर अशा पद्धतीने आगरी महोत्सव म्हणजे सगळ्याच समाजाला घेऊन जाणारा, बरोबर घेऊन जाणारा महोत्सव आहे.
सर तुम्हाला काही माहिती नाही. या या बायका या या शेजारच्या बायका या या माझ्या जलतान
महोत्सव आहे. हा
एव्हाना इथं या या ठिकाणी मुस्लिम कॉलेजच्या म- महिला मुलींचे पण इथं कार्यक्रम सादर झाले.
माझ्या या शेजारच्या बायका न लोका जलतान माझ्या या शेजारच्या बायका न लोका हो बघा
हो बरोबर.
हा, त्याच्या त्याच्यामुळं आ-
नको, माझा नवराच ओळखते माझ्या फिलिंग, माझा
क्या बात है,
आपला हा भिवंडी आगरी महोत्सव सगळ्या समाजाला बरोबर घेऊन जाणारा महोत्सव आहे.
नवराच ओळखते माझ्या फिलिंग, म्हणून तर एक वर्ष थ्री स्टार झाली. रीना डार्लिंग, चिकी चिकी बुम बुम,
भिवंडी आगरी महोत्सव जाम भारी.
जाम भारी, लय भारी,
रीना डार्लिंग.
वा क्या बात है.
अतिशय चांगली बोलली नलिनीताई, त्याबद्दल धन्यवाद.
बाबा बाबा बघा ही रीना डार्लिंग, बघा रीना डार्लिंग.
आपल्या आगरी भाषा
आम्ही जशी का नेतच नाही बाबा.
आम्ही आगरी महोत्सवमध्ये आलेलो आहे.
बघा या दुकानात पाच हजाराची साडी नेते.
अरे बाबा बस करा तुमचा, बस करा. इथे भांडण आले का चर्चा करायला आला? कधीपासून तुमचा भांडणच संपत नाही.
आवाज नाही येते क्या?
अगं कोणी नेते शंभरची साडी तर कोणी दोनशेची, कोणी नेते शंभर.
काय पब्लिक बघा किती आहे. ती बघा तशू.
अजून काही बोलत असणार का?
कोण दिसले तुला? कोण दिसले? हे बघ इथे बघ तशू.
मेन गेटवर आलो, मेन बाहेरच्या गेटवर.
चला गाईज आता आम्ही चाललो.
मेन म्हणजे तो तिथं तिथं तो याचा पाणी.
गाईज तशवी तर खेळणी घ्यायला आले. अरे बाबा ठेवा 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 नको. अय चंपा, ए चंपा,
कनिष्का छत्रे, कनिष्का छत्रे
आवाज दे दे. कोणता आवाज आला?
एक परफॉर्मन्स होईल, त्यानंतर पाहुण्यांचं या ठिकाणी आपण स्वागत सत्कार करणार आहोत. ठीक आहे.
ती बघ पूजा बोलवते बघ काय ती गाई तिथं झाडू मारायला आली ती आता बघा.
या ठिकाणी भिवंडी लोकसभेचे सन्माननीय सम्राट खासदार माननीय श्रीमान सुनील बाळामामा म्हात्रे साहेबांना विनंती करतो की आपण मुख्य व्यासपीठावर यावं.
ए तशू, ओय बाय.
तसेच भिवंडी पंचायत समितीचे माजी सभापती आदरणीय विकासजी भोईर साहेब आपण सुद्धा मुख्य व्यासपीठावर यावं.
चला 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 चला. बाबा तुझी पोर कवा झाडू मारून राहता इथला. काय चाललंय?
तसेच उद्योजक सुधीर दादा म्हात्रे साहेब
स्वच्छता करते गाईज, एवढी गुंतवणूक आहे.
आपण सुद्धा मुख्य व्यासपीठावर यावं.
चला आमचं फिरून बिरून झाला आता गाईज, आता आम्ही निघतो इथून. चला गाईज बाय बाय. आता आपण गाडीत जाऊन बसू. ठीक आहे. अम्मा जवळ जाते का तशू? जा अम्मा बोलवते जा. कसं खायला येते बघ जा. कसं खायला जा अम्मा. जा अम्मा अम्मा काय तिथे तुला हम्मा दिसले ना ते हम्मा हम्मा करते. जा हम्माच्या जवळ जा जा. आता घाबर जवळ जा जा अम्माच्या जवळ जा जा लवकर जा. आम्ही तिकडे घरी जायचं चालले नाही इथे इथं हम्मा हम्मा. हा इकडे तर चावल. बाय. हिला उरून दे, उरून दे डोळा तो समजून हिला.
बाबा चला चला माले.
चला तू उठला. चला चला. ए पूजा पूजा सोर
उडी मार उडी मार उडी मार.
सोर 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 दिलं सोर ना सोर ना बघू ना काय करते. चला बाय. गाई देऊन
हे सोड ना.
ए चला चल, ए चला आम्ही चाललो, चला आम्ही चाललो, चला चला. ए स्वर पूजा पूजा स्वर पूजा स्वर, चला चला चला. काही ती कुठे कुठे भटकते त्याच समजत नाही. अरे अरे अरे. तर गाईज, कसा वाटला तुम्हाला हा ब्लॉग? नक्कीच आवडला असेल. आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.